यादे हुसेन मोहर्रमनिमित्त आरोग्यसेवक मोहम्मद सलमान मित्रमंडळ व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरतर्फे नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर. शेगाव यादे हुसेन मोहर्रम निमित्त शेगाव शहरातील आरोग्यसेवक मोहम्मद सलमान मित्रमंडळ व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरतर्फे पंधरा व सोळा जुलै रोजी सईबाई मोठे उपजिल्हा सामान्य रुग्णालयात भव्य नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले असून दोन दिवसात एकशे छत्तीस रुग्णांची तपासणी करण्यात आली. यापैकी बारा रुग्णांची दिनांक एकोणीस जुलैला शस्त्रक्रिया करण्यात येणार असून सहारा नेत्र क्लिनिक डॉक्टर दाऊद दिवानी यांच्या दवाखान्यात एकशे छप्पन रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यात पंचावन्न रुग्णांना चष्मे असल्याचे आढळून आले असून त्यांना एकोणीस जुलै रोजी मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहेत. मोफत चष्मा व शस्त्रक्रियाही मोफत केले जाईल. मोहम्मद सलमान राजकारणासोबतच समाजकारणात नेहमीच सक्रिय असतो. मोहम्मद सलमान नेहमी समाजासाठी काहीतरी करण्याची प्रयत्न करत असतो. असंच कामामुळे मोहम्मद सलमान यांची शेगाव शहरात कौतुक होत आहे. शिबिरात ॲडव्होकेट मोबिन शेख, युवा शहराध्यक्ष संदेश शेगोकार, आरोग्यसेवक मोहम्मद सलमान मित्रमंडळचे सर्व सदस्य व वंचित बहुजन आघाडी शेगाव शहरचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते.
प्रत्येक घडामोडीकरिता चॅनल डी डी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.